मधून बातमी आहे. बोरिवली पश्चिमेतील सायली महाविद्यालय या मतदान केंद्रावर ज्येष्ठ नागरिकांसह सर्वच मतदारांची गैरसोय होत आहे. अगदी पिण्याच्या पाण्यापासून ते उष्णतेपर्यंत अशा समस्या ज्या आहेत त्या या मतदारांना सहन कराव्या लागत आहेत. त्यामुळे या ठिकाणी मतदान करण्यासाठी आलेले आमदार प्रकाश सुर्वे यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना चांगलेच खडे बोल सुनावले आहेत.
एवढं स्लो चाललंय, एवढं स्लो चाललंय. माणसं लावा ना, लोक किती लाईन लावून, हे बघ केवढ्या लाईन आहेत, लोकांनी काय करायचं?
मी करून घेतो आपले फॅन पण लावतो.
त्या कश्यपला सांगा, आमदारांना बोलवलं तर मला तुला एक रुपयाची पेमेंट करून देणार नाही.
मी बोलवतो आणि फॅन
फॅन ते पहिले प्रत्येक ठिकाणी दोन दोन फॅन लागले पाहिजे, आता कूलर लावा. एकदम शेड आहे ना सर.
मी आमच्या एअर मॅडमना सांगतो.
सांगा आमदारांचा फोन आहे म्हणा. हा फोन मी बोलतो त्यांच्याशी, नाही तर मी देवरे साहेबांना कंप्लेंट करेन आताच्या आता लगेच.
एअर मॅडमना फोन
मला नको इथे नवीन फॅन कॉन्ट्रॅक्टर करतो काय?
मी सांगतो.
ते कॉन्ट्रॅक्टरचं काम आहे, ते लक्ष द्यायला पाहिजे होतं इथे.
थर्टी फोर कॉर्नर वाला.
इकडे शासन विनंती करतो की जास्तीत जास्त मतदान करा आणि तुम्ही लोक अशी काम करता की जेणेकरून लोकांना
हॅलो करमकर मॅडम नमस्कार, साहेबांचा पी ए बोलतोय, आमदार साहेब बोलतो आपले.
दरम्यान रांगेत उभे असलेल्या आणि त्रस्त असलेल्या मतदारांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांनी, पाहुयात.
इथे उभे आहोत आणि आम्ही अवघे पन्नास होतो, त्यासाठी अव दीड तास म्हणजे जवळजवळ एक तास आमचा फुकट गेलेला आहे. आणि एवढी अव्यवस्था आहे ना की फॅन नाही, काय नाही, माणसं आपल्या रेफरन्सनी पुढे जात आहेत. दिस इज पाच फक्त आतमध्ये गेले.
कोई साधन नहीं है यहाँ पे। जिस तरीके से जो मूवमेंट हो रहा है, एक डेढ़ एक घंटे से हम खड़े हैं, अभी तक तो शायद एक कदम भी, एक फुट भी आगे नहीं बढ़े हम। तो ऐसे तो तुम्हारा मूवमेंट अगर ऐसे ही पोजीशन होएगी तो ऐसे ही आपका वोटिंग रेशियो कम हो जाएगा।
इकडची व्यवस्था कशी आहे?
कोई साधन नहीं है, इवन यहाँ पे न पंखा है, न कोई पानी की व्यवस्था नहीं है। इतना पूरा दिन लोग आएंगे तो पानी तो कम से कम रखना चाहिए इनको।
हो, इथे काहीच व्यवस्था नाही आहे सर. आम्ही सकाळी जेव्हा आलो तर दहा जण फक्त इथे लाईनीत उभं होतो आणि आम्ही आता एक तास झाला. जे ओळखीचे येतात त्यांना पुढे घेतात, मग हे बरोबर नाही आहे ना.
अर्धा पाऊण तास उभे आहोत, एकाच जागेवर उभे आहोत आम्ही. पाण्याची व्यवस्था नाही, आता चक्कर येऊन पडायची वेळ आली.
तुम्ही इकडे कंप्लेंट केली आहे?
नाही नाही, आम्ही बराच वेळ बघतोय, आतमध्ये सिनियर सिटीजन्सच जात आहेत, त्याच्यामुळे कदाचित लाईन हलत नसेल, माहिती नाही.
तर आमदार प्रकाश सुर्वे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांनी, पाहुयात.
आता आपण बघू शकता या ठिकाणी आमदार प्रकाश सुर्वे देखील आलेले आहे आणि ते सुद्धा या लाईनीमध्ये उभे आहेत. आपण त्यांच्याशीच बोलूया. अ, सर, काय सांगाल या ठिकाणी आता तुम्ही कधीपासून आलात आणि अ, काही व्यवस्था कशी आहे?
व्यवस्थेचे थोडेसे बारा वाजलेले आहेत हे खरं आहे, पण शेवट्या एवढ्या एवढ्या भारी संख्येने मतदार उतरतील आणि भर उन्हामध्ये उत्स्फूर्तपणे मतदारांमध्ये मतदान करण्याचा जो उत्स्फूर्तपणे उत्साह आहे तो बघून फार आनंद वाटला आहे. तर मी प्रिस्क्राईब ऑफिसरशी बोललो, इथल्या एअरराऊंडशी बोललो, इथे फॅनची व्यवस्था करायला सांगितली आहे, कूलरची व्यवस्था करायला सांगितलेली आहे. थोड्याच वेळात तीसुद्धा होईल. थोडीशी गैरसोय आहे, पण लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. पाणी नव्हतं तर वडेश्वर मंडल महादेव मंदिर आहे, त्यांचे ते महेश सरपंच, त्यांनासुद्धा बोललो पाण्याची व्यवस्था करा. ते आता लोकांना पाणीसुद्धा व्यवस्था आहे.
पण ही व्यवस्था नसल्या कारणामुळे मतदान कुठेतरी कमी होते, मत आपले म-, जे मतदार आहेत ते यापासून वंचित होत आहेत पूर्णपणे.
वंचित होत नाही, पण त्यांच्या मनामध्ये कुठेतरी एक नाराजगी होती की व्यवस्था असायला पाहिजे होती. पण गरमीच एवढी आहे, उष्णताच एवढी आहे, त्याच्यामध्ये पाऊस पडेल कदाचित म्हणून त्यांनी वर टाकलेलं शेड, याच्यामुळे आणखीन ते वातावरण थोडंसं उष्ण आहे.
पण या ठिकाणी सकाळपासून एकही पंखा दिसत नाही आहे.
तर पहिलं लोकांनी जरा फोन केला असता तिकडे पंखे तर मी तेव्हा बोललो असतो त्यांच्या आधी. खरंच मा माझ्या मतदारसंघामध्ये येत नाही आहे, तरी पण शेवटी जनतेची सेवा ही ईश्वर सेवा असं मी समजून आम्ही कामं करतो.
जनतेची सेवा ही ईश्वर सेवा म्हणूनच काम करतो आणि आपण बघू शकता की या ठिकाणी नागरिक हे ओढाकाने पूर्ण त्रस्त झालेले दिसत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल सावरेसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, मुंबई.